आषाढी वारी निमित्त पंढरपूर येथील सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी गेलेल्या श्री क्षेत्र पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज पालखी दिंडी परतीच्या अकरा दिवसांचा प्रवास पूर्ण करून बुधवारी कामिका एकादशीच्या दिवशी सायंकाळी पैठण येथे दाखल झाली आहे.
या दिंडीचे पैठण शहरालगत असलेल्या पाटेगाव पुलाजवळ आगमन होताच तहसीलदार सारंग चव्हाण, नगर परिषद मुख्याधिकारी संतोष आगळे यांनी स्वागत केले. पैठण नगरीमध्ये आगमन होताच दिंडीचे फुलांनी स्वागत करण्यात आलं. यावेळी फुलांची उधळण करत वारकरी भाविक आणि नागरिकांच्या वतीनं भक्तिभावामध्ये स्वागत करण्यात आलं. शहरामध्ये विविध ठिकाणी रांगोळी काढून भानुदास एकनाथाचा गजर करत भाविकांनी नाथांच्या पादुकांचे दर्शन घेतले. यावेळी महिला भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. वारकऱ्यांच्या भानुदास एकनाथाच्या निनादात पैठण नगरी अक्षरशः दुमदुमून गेली होती. पैठण शहर व्यापारी महासंघाच्या वतीनं पालखी आणि पालखी प्रमुख हरिभक्त पारायण रघुनाथ बुवा पालखीवाले नाथ वंशज पुष्कर गोसावी यांचं स्वागत देखील करण्यात आलं.
श्री संत एकनाथ पा महाराज पालखी सोहळा प्रमुख. नाथमहाराजांच्या पालखी सोहळ्याचा अठ्ठावीस जून रोजी प्रस्थान होऊन सोळा जुलै रोजी नाथमहाराजांचा सोहळा पंढरपूरमध्ये येथे पोहोचला व त्या ठिकाणी पारंपरिक कार्यक्रम, नगर प्रदक्षिणा, भानुदास महाराज पुण्यतिथी व नाथमहाराजांचा जो काला पांडुरंगाच्या मंदिरात होतो तो साजरा करून पांडुरंगाची भेट, नाथमहाराजांची भेट होऊन एकवीस तारखेला नाथमहाराजांचा पालखी सोहळा परतीच्या मार्गावर निघाला आणि आज एकतीस जु जुलै रोजी नाथमहाराजांचा पालखी सोहळा पैठणमध्ये पोहोचलेला आहे. या मा या एक महिना चार दिवसाच्या प्रवासात अनेक अडचणी आलेल्या आहेत. शासनाने त्या अडचणी दूर कराव्यात. औरंगाबाद जिल्ह्यातला रस्ता पूर्ण नाही. बीड जिल्ह्यातला महामार्ग जो आहे जो वादातीत आहे, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी अडवलेला आहे, तोही शासनाने तातडीने पूर्ण करावा. उस्मानाबाद जिल्ह्यात खूपच अडचण आहे. या ठिकाणी मार्गच नाही, म्हणजे शासनाने कोणताच मार्ग मंजूर केलेला नाही. जो आहे त्याचं नूतनीकरण करण्याची गरज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व मार्ग पूर्ण झालेला असून सोलापूर जिल्ह्यात सर्व सुविधा मिळतात. या ठिकाणी वारकऱ्यांना सुलभ शौचालय, रात्री मुक्कामाच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप, फॅन, त्या असे अशी एकदम सुंदर व्यवस्था सोलापूर जिल्हा देत आहे. आता नगर जिल्हाही आम्हाला सुलभ शौचालय देत आहे, पण आरोग्य सेवा पथक पण देत आहे, पोलीस प्रशासन पण काही भागात येतं. पण शासनाला विनंती की पूर्ण पैठण ते पंढरपूर आणि पंढरपूर ते पैठण पोलीस प्रशासन होम आमचा जिल्हा आहे, औरंगाबाद जिल्हा, सगळ्या पालख्यांना होम जिल्हा, त्र्यंबकेश्वरला नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, ज्ञानेश्वर महाराजांना, तुकाराम महाराजांना पूर्ण प्रशासन दे हे देतं, आरोग्य सेवा पथक देतं, पोलीस प्रशासन सुरुवातीपासून ते परत येईपर्यंत असतं. तसंच नाथमहाराजांच्याही पालखीला मिळावं. समाज वाढत आहे, जाताना जवळजवळ तीस हजार समाज असतो बरोबर, येतानाही प्रशासनाने आरोग्य सेवा पथक दिलं पाहिजे, पण आरोग्य सेवा पथक मिळत नाही. कधी कधी आरोग्य सेवा पथक वापस येतं. पण.
यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन लोहिया, सचिव बलराम लोळगे, प्रवीण उदावंत, सुनील नलभे, योगेश लोहिया यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.